आज आपण बनवतोय कोबीची सुकी भाजी. त्यासाठी मी कढईमध्ये टाकलेला आहे 1 ते 1.5 चमचा तेल. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे छान तडतडले की 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक छोट्या साईजचा बारीक कट केलेला कांदा टाकून याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतला गेला आहे. याच्यामध्ये आता मी टाकणार आहे 1 चमचा भरून मूग डाळ, जी की अर्धा ते पाऊण तास भिजवून घेतलेली आहे. याला आपण अर्धा ते 1 मिनिट छान परतून घेणार आहोत, जेणेकरून मूग डाळ व्यवस्थित शिजेल. आता मी याच्यामध्ये टाकत आहे स्वच्छ धुवून कट करून घेतलेली 1.5 ते 2 वाट्या पानकोबी. याला आपण बिना मीठ टाकता साधारण 1 मिनिट असंच परतून घेणार आहोत. एखाद मिनिटानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याला व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर याला आपण साधारण लो टू मीडियम फ्लेमवरती झाकण लावून ठेवणार आहोत. आपली डाळ आणि कोबी दोन्हीही व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा भरून काळं तिखट. याच्याऐवजी कुठलाही घरगुती मसाला किंवा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला याच्यामध्ये तुम्ही टाकू शकताय. त्याचबरोबर थोडासा जाडसर कुटलेला भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत, साधारण 1 ते 1.5 चमचा. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. तर इथे आपली कोबीची सुकी भाजी तयार आहे. तर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी देऊ शकता, चवीला एकदम भारी लागते. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. धन्यवाद.